लक्ष द्या नाही का? मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. पौष पौर्णिमा शके 1519 मध्ये म्हाळसाराणी आणि लखोजी राजे यांच्या घरी जन्माला आले. तेव्हा दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धांचे डावपेच, सल्लामसलत, रयतेची घराणी, न्यायनिवाडे. तर हे असं होतं नित्याचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच. पहाटे पहाटे जेव्हा आम्ही घोड्यावर रपेट करायला जायचो तेव्हा गावाकुसातल्या काही बायका कौतुकही करायच्या अन काही नाकही मुरडायच्या, काही म्हणायच्या कसं होईल या पोरीचं. पण आम्ही निश्चय केला की स्वतःसोबत इतरांचं रक्षण करता आलं पाहिजे. शहाजीराजे आणि आमचं लग्न झालं. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला होता. आम्हाला विलक्षण डोहाळे लागले होते. आम्हाला मेवा मिठाई किंवा सुगंधी सरबतही नको होती, कारण आमचे डोहाळेच वेगळे होते. आम्हाला हत्तीवर बसवेसे वाटत होते. डोंगर चढून किल्ले पाहावेसे वाटत होते. अहो, डोंगर चढून किल्ले पाहावेसे वाटत होते. तलवार हाती घेऊन लढाया कराव्यासे वाटत होत्या. शिवबा लहानपणापासूनच युद्धकलेत पारंगत झाले. शिवबाला लहानपणीच आम्ही शिकवले होते की कोणत्या जाती धर्माचा द्वेष करायचा नाही आणि कुठल्याही जाती धर्माच्या आहारी जायचं नाही. माता भगिनींचा आदर करायचा, स्त्रियांना सन्मान द्यायचा, माणसांना माणसासारखेच वागवायचे. हे स्वराज्य आहे. इथे व्यक्ती न व्यक्ती स्वतंत्र आहे. इथे कोणी उच्च नाही, इथे कोणी नीच नाही, इथे अत्याचार चालणार नाही. जो 65 किलोची तलवार चालवतो तो यसाजी, जो 2000 सैनिकांशी एकटा लढतो तो बाजी, जो आज घंट्यात घोडा दिल्लीवरून पुण्यात नेतो तो संताजी, जो शत्रूंच्या झुंडात घुसून शत्रूंशी वार करतो तो धनाजी, जो सिंहाशी लढून सिंहाचा जबडा फाडतो ते छत्रपती संभाजी, आणि या सर्वांना मिळून जो स्वराज्य निर्माण करतो ते छत्रपती शिवाजी, ते छत्रपती शिवाजी. कायदा नव्हता, कलमे नव्हती, अहो कायदा नव्हता, कलमे नव्हती, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. जय हिंद, जय भारत.